नमस्कार. आकाश भूमी गाडीत बसतात आणि ते निघालेले असतात. त्यांची गाडी पुढे गेल्यावर गाडीतनं खाली काहीतरी पेट्रोल सांडलेलं असतं. ते बघून मानसीला धक्का बसतो. मानसी म्हणते, गाडीतनं पेट्रोल सांडलं कसं? गाडी व्यवस्थित आहे ना? गाडीला काही झालं नाही आहे ना? तेव्हा रागिणी म्हणते, नसेल गं, काही नसेल झालं गाडीला, तू नको काळजी करूस. आता आकाशभूमी निघालेले असतात. आता मनू ही धावत रूममध्ये येते आणि तिचा फोन शोधत असते आणि ती शेवटी भूमीला फोन लावते, पण भूमीचा फोन लाव लागत नसतो, तर ती आकाशला फोन लावते. आता आकाश, गाडी एकदम फास्ट जात असते. आकाशचा फोन वाजतो. भूमी उचलायला जाणार तोच खाली पडतो. तेव्हा भूमी वाकून फोन घ्यायला बघते, पण गाडी फास्ट असल्यामुळे तिला जमत नसते. ती म्हणते, अरे आकाश, जरा गाडीच्या स्पीड कमी कर ना, गाडी थांबव ना, फोन वाजतोय, मला फोन घेऊ दे. तेव्हा आकाश म्हणतो, अगं भूमी, ब्रेक लागत नाही आहेत गाडीचे, गाडीचे ब्रेक फेल झालेत वाटतं. आता आकाश भूमी दोघेही घाबरतात आणि शेवटी दोघांचाही ॲक्सिडेंट होतो. आकाश हा पुढे आपटतो आणि भूमी ही बाजूला. भूमी ही बेशुद्ध पडते, हळूहळू शुद्धीवर येते आणि आकाशला उठवण्याचा प्रयत्न करते, पण आकाश काही उठत नाही. आता लगेच तिथे हॉस्पिटलमध्ये त्यांना घेऊन गेलेले असतात. भूमी शुद्धीवर आलेली असते, बाळसुद्धा ओके असतं. आकाश अजून शुद्धीवर आलेला नसतो. आता भूमी देवाकडे प्रार्थना करत असते, काही झालं तरी आकाश लवकर शुद्धीवर येऊ दे. अथर्व, मनू सर्वच आलेले असतात. आता थोड्या वेळाने शेवटी आकाश शुद्धीवर येतो. आता आकाशचा जीवसुद्धा वाचलेला असतो. आता रागिणी आणि पौर्णिमा आलेल्या असतात. त्यांना आनंद झालेला असतो की आता आकाश भूमी दोघेही गेलेले असणार, कोणीही जिवंत नसणार. आता दोघीही आनंदात हॉस्पिटलला येतात आणि येऊन बघतात तर काय, आकाशभूमी दोघंही जिवंत असतात. आता जिवंत आकाशला बघून रागिणी आणि पौर्णिमाच्या पायाखालची जमीनच सरकते. आता दोघीही एकमेकींकडे बघत राहतात आणि पौर्णिमा म्हणते, हे दोघंही जिवंत आहेत, काही उपयोग झाला नाही, शेवटी प्लॅन फसला. तेव्हा रागिणी म्हणते, हो ना, दोघांचंही नशीब बलवत्तर आहे, दोघेही वाचले. तर आता मनू आणि अथर्व आकाशभूमीजवळ असतात. मनूने बाळाला घेतलेलं असतं. आकाशला जरा त्रास होत असतो, पण भूमी त्याची काळजी घेत असते. आता रागिणी मुद्दाम नाटक करते, कसा झाला रे ॲक्सिडेंट आकाश, कसं झालं हे सगळं? तेव्हा आकाश म्हणतो, गाडीचे ब्रेक फेल होते. तेव्हा मानसी म्हणते, मी तुम्हाला फोन करत होती, तुम्ही निघालात तेव्हाच काहीतरी मला शंका आली, कारण पेट्रोल सगळं खाली सांडलेलं होतं. तेव्हा भूमी म्हणते, काय? भूमी म्हणते, म्हणजे याचाच अर्थ आपल्या घराच्या बाहेरच कोणीतरी गाडीचे ब्रेक फेल केले असणार. हे कोणी नक्की केलं आहे ना, याचा मास्टर माइंड कोण आहे हे मी शोधून काढणार. माझ्या नवऱ्याच्या आणि माझ्या पिल्लूच्या जीवावर कोण उठला आहे ना, त्याला मी सोडणार नाही. आता रागिणी आणि पौर्णिमा दोघेही घाबरतात. आता आकाश म्हणतो, भूमी शांत हो पहिले, अगं आपण वाचलो हे महत्त्वाचं आहे. आपण त्या मास्टर माइंडला शोधून तर काढायचं, त्याला चांगली शिक्षा द्यायची, खडी फोडायला पाठवायचं, कारण माझ्या मुलीच्या जीवावर उठणाऱ्याला मी आता सोडणार नाही. आता आकाशसुद्धा तेच बोलत असतो. आता देवाच्या कृपेने भूमी आणि आकाश दोघांचाही जीव वाचलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.